महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस अंतर्गत स्थानिक क्षेत्र निश्चित करण्याबाबतचे एक निवेदन अध्यक्ष महोदय आहे. निवेदन दोन पानाचं आहे, सर्व सभासदांना ते मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, तुकडेबंदी कायदा असल्यामुळं जे रहिवासी भाग ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी तुकडा पाडून रजिस्ट्री करता येत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वस्ती तयार झाल्या, त्याची रजिस्ट्री होत नाही. म्हणून आपण या ठिकाणी आपल्या सरकारने हा निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी या आम्हाला सूचना दिल्या होत्या विभागाला आणि त्यानुसार आज हे अधिसूचना आज प्रकाशित झाली आहे. अध्यक्ष महोदय, या शासन अधिसूचना दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्वये राज्यातील बत्तीस जिल्ह्यामधील तालुका या स्थानिक क्षेत्रातील महानगरपालिका व नगरपालिका यांच्या हद्दीमध्ये समाविष्ट असलेले क्षेत्र वगळून उर्वरित तालुक्याच्या बागायत जमिनीकरता दहा गुंठे व जिरायत जमिनीकरता वीस गुंठे असे किमान प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे. मात्र दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या अधिसूचनेद्वारे समाविष्ट केलेल्या आठ ब मधील तरतुदीनुसार अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी अधिनियमातील कलम सात आठ व आठ अ अ मधील निर्बंध लागू होणार नसल्याचे सदरचे क्षेत्र स्थानिक क्षेत्रातून वगळणे आवश्यक आहे. याकरता संबंधित जिल्ह्यातील खालील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याची क्षेत्र ही सदर अधिनियमाच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्र असतील असे अधिसूचित करण्याबाबत आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायती यांच्यामधील संपूर्ण क्षेत्र महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहासष्ट सदतीस अन्वये स्थापन केलेले महानगर विकास प्राधिकरण व विशेष योजना प्राधिकरण, विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रामधील निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्याद्वारे तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेच्या निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट यांच्या कलम बेचाळीस ड अन्वये निश्चित केलेले प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य प्रक्षेत्र प्रक्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगरपालिकेच्या हद्दीपासून दोनशे मीटर आतील व नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा आहे, या अधिसूचनेद्वारे जी आज काढली आहे, वरील क्षेत्रामधील अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. आता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबद्दल व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस या अधिनियमातील तरतुदीविरुद्ध पडलेल्या तुकड्याचे नियमितीकरण करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याबाबत मानक कार्यप्रणाली एस ओ पी तयार करण्यासाठी पंधरा जुलैलाच या शासन निर्णयाद्वारे अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीला पंधरा दिवसामध्ये अहवाल सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सदर एस ओ पी तयार होईपर्यंत वरील क्षेत्रातील एक ते चार जे मी वाचलाय जमिनीचे हस्तांतरण हे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीनुसार होईल. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, थोडं सभागृहाला माहिती व्हावी म्हणून आता एक एस ओ पी येणार आहे पंधरा दिवसामध्ये. ह्या एस ओ पी आल्यावर म्हणजे मधात आता हा तुकडेबंदी कायदा हटवला आपण या क्षेत्राकरता, तर उद्या दलालाचा सुळसुळाट वाढेल म्हणून एक एस ओ पी करून डायरेक्ट शेतकऱ्यांना याचा या तुकडेबंदी अधिनियमाप्रमाणे त्यांचे घरं कायदेशीर करणे, त्यांचे भूखंड कायदेशीर करणे, जे तुकडे पडले आहेत ते कायदेशीर करणे याबद्दलची आता मुभा मिळणार आहे. त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने आमचा जो संकल्पपत्र होता की या सर्व लोकांना प्रोटेक्शन देणे, या राज्यातल्या सर्व अनधिकृत वस्त्यामध्ये राहणाऱ्या किंवा अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांना प्रोटेक्शन देणे, हा जो आमचा संकल्पनामा होता त्या संकल्पनाम्यामधला हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय शासनाने घेतला आहे आणि ही अधिसूचना आज प्रकाशित करण्यात आली आहे.